मारहाण प्रकरणातील जखमी युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू, पोलीस बंदोबस्तात भिलवडी येथे करण्यात आले अंत्यसंस्कार. भिलवडी बंधुता वृत्तसेवा पंकज गाडे. अंत्यविधीची राख चाळण्याचा संशय घेऊन माळवाडी तालुका पलूस येथे दोन गटांमध्ये झालेल्या हाणामारीमध्ये तीन जण जखमी झाले होते. त्यामधील एक जण गंभीर होता. गंभीर जखमी असलेल्या प्रवीण घागरे वयवर्ष तेवीस याचे रविवार दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास मिरज शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना निधन झाले. सव्वीस फेब्रुवारी रोजी रात्री नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास संशयित आरोपी निलेश काशीनाथ मोटकट्टे, विक्रम शरद बंडुलकर, विनोद सुरेश मोटकटे, अर्जुन लक्ष्मण मोटकटे, राहुल बाळू मोटकटे, पंडित उर्फ सूरज शशिकांत मंडले, वैभव दिलीप मोटकटे, विरोध राजेंद्र बुधावले, अभिजित राजेंद्र मोटकटे सर्व राहणार लक्ष्मी मंदिर जवळ माळवाडी तालुका पलूस यांनी माळवाडी येथील लक्ष्मी मंदिराचे पाठीमागे विश्वास पाटील यास तुझा मामा कृष्णात उर्फ खंडू शिवाजी सुपनेकर हा राहुल मोटकटे यांच्या आजीच्या मृत्यूनंतर अंत्यविधीची राख चाळण्यासाठी गेला होता असा संशय घेऊन जाब विचारून शिवीगाळी करून मारहाण करीत असताना यातील वर्दीदार शुभम संजय घागरे व त्याचा भाऊ प्रवीण घागरे भांडणे सोडविण्यासाठी गेले असता यातील संशयित आरोपी अर्जुन मोटकटे याने शुभम यांना देखील शिवीगाळ करून त्यांचे हातातील लोखंडी पाईपने डाव्या डोळ्याजवळ मारून जखमी केले होते. तसेच त्याचा भाऊ प्रवीण घागरे हा भांडणे सोडवण्यासाठी पुढे आला असता त्यास देखील अर्जुन मोटकटे याने त्यांच्या अंगावर जाऊन तेथेच खाली पडलेला सिमेंटचा ब्लॉक उचलून त्यांच्या डोक्यात जोरात मारून त्यास जखमी केले होते. तसेच यातील संशयित आरोपी विक्रम बंडुलकर, निलेश मोटकटे, विनोद मोटकटे, राहुल मोटकटे, पंडित मंडले, वैभव मोटकटे, विरोध बुधावले, अभिजित मोटकटे यांनी यातील वर्दीदार व साक्षीदार जखमी प्रवीण घागरे, विश्वास पाटील यांना सर्वांनी मिळून संगनमत करून बेकायदेशीर जमाव जमवून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असल्याची फिर्याद शुभम घागरे यांनी भिलवडी पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानुसार त्यांनी दिलेल्या जबाबावरून भिलवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान डोक्याला मार लागून गंभीर जखमी झालेल्या प्रवीण घागरे याच्यावर प्रथमतः खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. त्यानंतर त्यास मिरज येथील शासकीय रुग्णालयामध्ये पुढील उपचारासाठी दाखल केले होते. परंतु डॉक्टरांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून देखील त्याचा जीव वाचवू शकला नाही. त्याच्यावर उपचार सुरू असतानाच रविवार दिनांक तीन मार्च रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी निलेश काशीनाथ मोटकटे वयवर्ष तेवीस, विक्रम शरद बंडलकर वयवर्ष बावीस, विनोद सुरेश मोटकटे वयवर्ष पंचवीस, अर्जुन लक्ष्मण मोटकटे वयवर्ष तेवीस, राहुल बाळू मोटकटे वयवर्ष बावीस, पंडित उर्फ सूरज शशिकांत मंडले वयवर्ष बावीस, वैभव दिलीप मोटकटे वयवर्ष बावीस, विरोध राजेंद्र बुधावले वयवर्ष तेवीस, अभिजित राजेंद्र मुटकटे वयवर्ष वीस, सर्व राहणार लक्ष्मी मंदिर जवळ माळवाडी या संशयित आरोपींना भिलवडी पोलिसांनी ताब्यात घेतले असून घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत. दरम्यान मयत प्रवीण घागरे याच्या मृत्यूची बातमी समजताच त्याच्या कुटुंबियांनी व नातेवाईकांनी हंबरडा फोडला होता. त्याच्या कुटुंबियांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. यावेळी माळवाडी येथे तणावग्रस्त वातावरण निर्माण झाले होते. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी माळवाडी येथे चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. त्याचबरोबर मयत प्रवीण घागरे याच्यावर पोलीस बंदोबस्तात भिलवडी कृष्णा घाटावरील स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याचा रक्षा विसर्जन कार्यक्रम मंगळवार दिनांक पाच मार्च रोजी होणार आहे.
बातमी चालू आहे. ए, बघून मागवा तुम्ही, लगे लगेच जावा बाबा.